I know that you want to, and I got it for you. I know that you want to, and I got it for you. I know that you want to, and I got it for you. I know that you want to, and I got it for you.
नमस्कार मित्रांनो, आज आपण आहोत सांगली बसस्थानकावरती व आज आपण सांगली ते शिराळा असा संपूर्ण प्रवास करणार आहोत. समोर सांगली ते छत्रपती श्री संभाजी महाराज नगर बस लागलेली आहे शिवशाही, ही पुणे मार्गे आहे व मिरज स्वारगेट शिवशाही लागलेली आहे. ही तासगाव ते पणजी, आजरा सावंतवाडी आंबोली घाट मार्गे सांगली ते कुंडल, पलीकडे सांगली ते वडूज, तिकडेच जात. तर समोर आपल्याला 2 नंबर फलाटावरती गाड लागणार आहे. थोड्या वेळाने गाड लागल्यानंतर आपण प्रवासाला सुरुवात करू. समोर आपल्याला बस लागलेली आहे मिरज ते शिराळा, याकडनं आत्ता आपण प्रवास करणार आहोत. सांगली बस स्थानक ही सांगली ते इचलकरंजी लागलेली आहे. ही आपली गाडी मिरज शिराळा, ती सांगली ते छत्रपती श्री संभाजी महाराज नगर तासगाव मार्गे लागलेली आहे. त्याच्या पलीकडे जत. 10 वाजून 5 मिनिटे झालेली आहेत व आत्ता आपण बसमध्ये आहोत. बरोबर 10:15ला बस निघणार आहे सांगली बसस्थानकातून. शिराळा हा सांगली जिल्ह्यातील एक तालुका आहे. तर सांगलीपासून शिराळा हे जवळपास 58 ते 60 किलोमीटर अंतर आहे. जाताना आपल्याला वाटेमध्ये गावे जी लागणार आहे ते आष्टा, इस्लामपूर, पेठनाका, पेठ, रेठरे धरण, रेड व शिराळा. शिराळा शहरास 32 शिराळा या नावाने सुद्धा ओळखले जाते, कारण की छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या काळामध्ये येथील आजूबाजूच्या 32 गावामधून महसूल गोळा केला जात असे शेतसारा, त्यामुळे या शिराळा शहरास 32 शिराळा असे सुद्धा म्हटले जाते. तसेच येथे नागपंचमीची यात्रा मोठ्या प्रमाणात भरते. त्यावेळेस येथे जिवंत नागांची पूजा केली जाते, त्यामुळे हे शिराळा हे शहर प्रसिद्ध आहे.
गाडी आत्ता बसस्थानकातून निघालेली आहे. 10 वाजून 12 मिनिटे. छत्रपती श्री शिवाजी महाराजांच्या स्मारकास वंदन करून आपण प्रवासाला चालू करूया. सांगली ते शिराळा तिकीट दर आहे 95 रुपये. त्याच्यामध्ये सांगली ते इस्लामपूर 70 रुपये तिकीट आहे व सांगली ते पेठनाका 80 रुपये तिकीट आहे. मागच्या वेळेस आपण एकदा सांगली ते पेठनाका प्रवास केला. उजव्या बाजूस सांगली महानगरपालिका, राजवाडा चौक, स्टेशन चौक सांगली. छत्रपती शिवाजी महाराज स्टेडियम उजव्या बाजूला, समोर आमराई, सांगली आमराई समोर. कॉलेज कॉर्नर उजव्या बाजूस श्रीमती कस्तुरबाई वालचंद कॉलेज सांगली. डावीकडं हा तासगावला रोड जातो, परंतु इथे थोडं समोर गेल्यावर पुलाचं काम चालू आहे, त्यामुळे जवळपास 1 ते 1.25 वर्ष झालं तो पूल पाडला आहे. त्यामुळे उजव्या बाजूच्या रस्त्यानं येतात. वखार भागातून आपल्या गाड्या येतात तासगाव आटपाडीकडल्या. सुझुकी शोरूम. हा जो समोर पूल आहे तो रेल्वेचा पूल आहे, खालून रेल्वे जाते पुणे मिरज. तर तो पाडल्यापासून आपल्या तासगाव, विटा, आटपाडी ते सांगली या गाड्या कुपवाडच्या मार्गे येतात. हा आपला बायपास इथून चालू झाला. हा जो डावीकडे रस्ता दिसतोय हा गॅरेज लाईन मधून रेनॉल्ट शोरूम पासून येतो. या रस्त्यान पण काय काय वेळेस गाड्या आणतात चालक दादा. तर जेव्हापासून ते सांगलीमध्ये आतून रस्ता आहे तो बंद गेला, एकेरी गेला आहे. जाणाऱ्या गाड्या या मार्गाने येणार व आत जाणाऱ्या तेवढ्या शिवशंभो चौकातून, राजवाडा चौकातून सांगली बस स्थानकावरती जातात.
आत्ता जे आपण आलो तो सगळ्यात बाहेरचा मार्ग. मग काही काही चालक दादा मधून पण 2-3 रोड आहेत, त्या रोडनं घालतात इकडे गाडी. हा आला शिवशंभो चौक. आपले जे सुरुवातीचे सांगली ते पुणे प्रवासाचे व्हिडिओ आहेत त्यामध्ये आपण या रस्त्याने आलो होतो, परंतु आता काय केले, फक्त ज्या जाणाऱ्या आतमध्ये सांगली शहरात आतमध्ये जाणाऱ्या बसनाच तेवढं या रस्त्यानं परवानगी दिलेली आहे. त्यामुळे वन वे असल्यामुळे आपल्या सगळ्या गाड्या आता बाहेरूनच येतात बायपासने. व उजवीकडे कर्नाळ, नांद्रे, पलूसला रस्ता जातो. आता आपली कृष्णा नदी लागते. उजवीकडून कराडकडून आलेली डावीकडे सांगली मिरजला जाते. संत वाहते कृष्णा माई. कृष्णा नदीला पावसामुळे भरपूर पाणी आलेलं आहे. जवळपास मागच्या आठवड्यापासून पाऊस चालू आहे. 3 ते 4 तारखेपासून सलग पाऊस चालू आहे. डावीकडून सांगलीवाडी गावातून आलेला रस्ता. आता इथून पुढे आपला सांगली ते पेठनाका हा रस्ता चालू झालेला आहे. अगोदरच्या ज्या आपल्या जवळपास 6 ते 8 व्हिडिओ आपले पुणेला जाताना व सांगली ते आष्टा व आष्टा ते सांगली असे व्हिडिओ आहेत, त्यामध्ये जे काही आजूबाजूला झाडे व पूर्ण परिसर आहे तो, तर ती झाडे सगळी आता या हायवेच्या ह्याच्यामध्ये तोडलेली आहेत सगळी. सांगली ते पेठनाका या रस्त्याचे काम पूर्ण चालू आहे चार पदरीकरणाचे. त्यामुळे जे दोन्ही बाजूचे झाडं होते जे अगोदरच्या आपल्या व्हिडिओमध्ये पूर्ण दिसतात, आष्टाच्या पुढे सिंगल रोड होता, जुन्या व्हिडिओमधील रस्ता व आताचा रस्ता काम चालू बघू शकता तुम्ही. असे ठिकठिकाणी डायव्हर्जन केलेले आहेत. नाशिक सांगली गाडी आली 3613.
हा आला लक्ष्मी फाटा. डावीकडे कवठेपिरान, दुधगाव, वारणा नदी ओलांडून खोची गावामध्ये रस्ता जातो. इथे लक्ष्मीचं मंदिर आहे. हा आला कसबे डिग्रज फाटा. उजवीकडे कसबे डिग्रज गावामध्ये रस्ता जातो. समोर गाड्या आल्या. पुणे स्टेशन कुरुंदवाड. हा इथून रस्त्याचं काम चालू झालेलं आहे बघा. शिराळा परळी वैजनाथ 4189. शिराळामधून सांगली, मिरज, पंढरपूर, कुर्डवाडी, बार्शी, त्याच्यानंतर येरमाळा, कळंब, तिथून पुढे केज, अंबाजोगाई, परळी. कसबे डिग्रज फाटीच्या थोडं पुढे आल्यावर पलीकडली बाजू उकरलेली नाही अजून. परत आणि तसाच रस्ता उकरलेला, रस्त्याचं काम चालू असलेला लागला. पलीकडं सिमेंटचा रस्त्याचं काम केलेलं आहे. केळीची बाग बघू शकताय. ही 37 17 आली बघा, इस्लामपूरकडे गेलेले, विटाकडून इस्लामपूरला ट्रान्सफर झालेले. आपण हिला थोडंसं सजवलं होतं, ते लाल रेडियम खालच्या बाजूला काचल लावलेला आहे. हे आलं तुंगगाव. तुंगगाव येथील श्री हनुमान मंदिर प्रसिद्ध आहे. त्याच्यामध्ये आपल्याकडनं दोन व्हिडिओमध्ये एक सांगण्यात चूक झालेली आहे की इथे जे मंदिर आहे तेथील श्री हनुमान मंदिर आपण जे चुकी सांगितलं होतं की समर्थ रामदास स्वामींनी स्थापन केलेलं आहे, परंतु ह्याच्यामध्ये जी थोडीशी चूक आहे ती अशी आहे की समर्थ रामदास स्वामींनी येथे भेट दिलेली आहे, म्हणजे दिलेली होती. ही आपली चूक आहे. ती आपण 11 जे 11 मंदिर स्थापन केले त्यातलं सांगितलं, असं तेवढी चूक आहे. मग ते अजून चूक कुणाच्या लक्षात आलेलं नाही. आपल्या दोन व्हिडिओ होत आहे. एक सांगली ते महाबळेश्वर व्हिडिओ करताना 9502 गाडीतून जाताना सांगली ते कराड, सांगली ते सातारा असा भाग एक आहे व तेच माघार येताना सातारा ते सांगली या संपूर्ण प्रवासाच्या व्हिडिओमध्ये सुद्धा मी म्हटलेलं आहे की 11 मारुतीमधील एक मंदिर आहे हे, परंतु ते नाही आहे. तर त्या चुकीबद्दल मी माफी मागतो. बाकी हे मंदिर प्रसिद्ध आहे व रामदास स्वामींनी येथे भेटसुद्धा दिलेली आहे. फक्त एवढंच की समर्थ रामदास स्वामींनी ही मूर्ती स्थापन केलेली नाही व 11 मारुतीमधील हे मंदिर नाही, एवढी चूक आहे. तर ती चूक आपण या व्हिडिओमध्ये दुरुस्त केली. हे आलं कारंदवाडी. कारंदवाडी हे वाळवा तालुक्यात येतं व तुंग मिरज तालुक्यात आहे. सांगली ते कारंदवाडी मिरजवाडीपर्यंत 4 पदरी रस्ता अगोदरच होता व आष्टा शहरात 4 पदरी रस्ता होता व तिथून पुढे आष्ट्याच्या पुढे सिंगल रोड होता. आता संपूर्णच रस्ता उकरून तयार करायचं काम चालू आहे. महाबळेश्वर मिरज.
आलेलो आहोत आपण आता आष्टा शहरामध्ये. डावीकडे आष्टा बसस्थानक. जवळपास 50 ते 55 मिनिटे लागले आपल्याला सांगली ते आष्टा प्रवास करण्यासाठी. जे की आपण अर्ध्या तासात येत होतो सांगली ते आष्टा व सांगली ते इस्लामपूर एक तासात येत होतो, ते आता आष्टापर्यंतच एक तास लागतो. डावीकडे रस्ता बागणी, शिगाव, वडगाव, कोल्हापूर साईड जातो डावीकडे. आपण उजवीकडे परत डावीकडे वळणार. उजवीकडे रस्ता तासगावसाठी जातो. अंकलखोप, भिलवडी स्टेशन, 5वा मैल, तासगाव. त्याच्यामध्ये तुम्हाला दिसतंय बघा, अगोदर एवढा रोड होता, बाजूचे जे झाड आहेत ते तोडून बाजूला रस्ता करायचं काम चालू आहे मोठा डायव्हर्जन. हे एक वडाचं झाड दिसत आहे, बघूया नंतर कधी राहतंय का तोडून टाकतात. पाऊस पडून गेलेला आहे. दमदार पाऊस झाल्यामुळे सऱ्यांमध्ये पाणी साठलेलं बघू शकताय. इस्लामपूर सांगली. पाणी बघा.
शिराळा सांगली. वडाचं झाड. डायव्हर्जन आहे. हा डावीकडे घोटखिंडीसाठी रस्ता जातो.
हा डावीकडे गाताडवाडी गावामध्ये जातो रस्ता. दोन्ही बाजूला रस्ता वाढवण्याचे काम चालू आहे. तसेच ज्या ज्या ठिकाणी डायव्हर्जन आहे तेथे रस्त्यावरती पूल बांधायचं काम चालू आहे. बाकी तिकडे मल्लिकार्जुनचा डोंगर दिसतो आपल्याला. इटकरे, मल्लिकार्जुन, येडे, निपाणी इकडे ती गावे आहेत. अशा पद्धतीने पूल बांधायचं काम चालू आहे. आता आपण इस्लामपूर शहरामध्ये आलेलो आहोत. 10:15 वाजता आपण सांगलीतनं निघलो होतो. 11:30 वाजले. 11 वाजून 35 मिनिटं. इस्लामपूर
3 मिनिटांनी सुटणारी कोल्हापूर बस क्रमांक
आपली बस 11 वाजून 40 मिनिटं आपली बस इस्लामपूर बस स्थानकातून निघत आहे.